मी जसं आता एक इंट्रोडक्शन दिलं तुमच्याबद्दल इंटरव्ह्यू सुरू होण्याच्या आधी, त्यात मी बरंच ट्रोलिंग बद्दल बोलले किंवा बऱ्याच गोष्टी बोलले.
हं. बरोबर.
हे तुम्हीही वाचता, हे ट्रोलिंग तुमच्याबद्दल होतच राहतं. म्हणजे तुमचा प्रत्येक सोशल मीडियावरचा फोटो हा ट्रोल होण्यासाठीच टाकला जातो की काय असं वाटतं.
बरोबर.
घनश्याम, त्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत इतकं खंबीर उभं राहणं कसं जमतं?
मी तर प्रथमतः ट्रोलिंग करणाऱ्यांच्या मनापासून आभार मानतो, कारण त्यांच्यामुळे आज मला एवढी फेम आहे ना, त्यांच्यामुळे लोक ओळखत आहेत. म्हणजे मला एक काय म्हणायचंय, ग्रामीण भागात एक असते, चावणारे कुत्रे म्हणजे जे भुकतात ना ते कधी चावत नाहीत, आणि जे नाही भुकत ते चावत असतात. ट्रोलिंग करणं म्हणजे कोण आहे? हे जे बेरोजगार संख्या आहे ना आमच्या भावांची, ज्यांना रोजगार नाही, आई बापाच्या जीवावर बॅलन्स मारतायत, तेच बॅलन्सला मागे, संध्याकाळी त्यांना घरात इज्जत नाही, ते ट्रोलिंग करतायत. ज्या दिवशी लोक मला ट्रोलिंग करणं थांबवतील ना त्या दिवशी मी मार्केटमध्ये नसेल. जोपर्यंत ते ट्रोलिंग करतील तोपर्यंत मी मार्केटमध्ये असेल. म्हणून भावांनो, चांगली जरी पोस्ट असली तरी ट्रोलिंग करत जा. <laughs>